70 आहे. मी 3 ट्रॅक्टर म्हातारे केले. चांगदेव तुकाराम विंचू, निमोन, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. माझी शेती कोपरगाव तालुक्यात असल्यामुळं तिथं Johndeere चालू होते शेती महामंडळाच्या वावरात. तिथं मी महिंद्रा घेऊन आपलं शेती करीत होतो. महिंद्राला काय तिथं डांगर ओढत नव्हता. मग शेजारी Johndeere चालू होते ट्रायलला. मग मी ते Johndeere पाहायला गेल्यानंतर तिथे एक फिटर होता ओळखीचा, त्याला बोललो मला रातभर दे. तो म्हणे नाही देता येणार, तू पुण्याला चाल. ते म्हणे पुण्याला जावं लागेल तुला सही करायला. पुण्याहून सही करून आलो, तोडून टाकला तरी तुला परत तिथे तिथे ती जमीन शेती जवळ अर्धा किलोमीटर लांबीच आहे. मी त्या ट्रॅक्टरवर बसलो, 35चा ट्रॅक्टर होता तो. त्याच्यावर बसल्यानंतर मी क्लच दाबायचो, ब्रेक दाबायचो. फिटरनं सांगितलं होतं मला तोडून टाक तू. मी 2-3 गरके बसलो पण तो हीच म्हणला नाही अजिबात. त्याच्यामुळे मी Johndeere tractor घ्यायला सुरुवात केली. तिघांच्या भावाला 3 घेतले, एक 53 10 घेतला, 2 45चे घेतले. माझं वय 72 आहे. मी तसा ट्रॅक्टर हाकितो मी, मला अजिबात ट्रबल येत नाही. मी याच्या आधी महिंद्रावर जर त्या बसलो तर मला कळ लागायची, याच्यावर अजिबात कळ बीळ लागत नाही.
पहिल्यांदा माझ्याकडे महिंद्रा होता, त्याच्यात मला दिवसाला जास्तीत जास्त फक्त 3 ते 4 एकरच काम होत होतं, नांगरटीचं म्हणा, रोटावेटरचं म्हणा. आणि आज या ठिकाणी John Deere असल्यामुळे माझ्याकडे 8 ते 9 एकर मी दिवसाला नांगरटी रोटावेटरचं काम करतो. आमच्याकडे 50 ते 55 एक गाईचा गोठा आहे मोठा, त्याच्यामुळे आम्हाला जास्त करून मोरघासाचं काम जास्त असतं. त्याच्यामुळे मी मोरघासाचं मशीन घेतलेलं आहे स्वतः घरच्या घरी. त्यात 52 10ला एकदम बेस्ट चालतं. PTOची ताकद चांगली असल्यामुळे कुट्टी पण माझी एकदम व्यवस्थित होती. त्यात मशीन आणि ट्रॅक्टर चांगला असल्यामुळे चांगले व्यवस्थित कुट्टी बिट्टी आणि त्यात मोठ्यात मोठं काम होतं माझं.
तर चुलते वगैरे सर्व म्हणत होते की आपण John Deere tractor बघूया. तर मी म्हणलो थांबा, आपण जरा रिसर्च करू सर्व ट्रॅक्टरांचे, कंपन्यांचे वगैरे बघूया. रिसर्च केली गुगलला वगैरे आणि यूट्यूबला पण भरपूर साऱ्या video बघितल्या ॲज अ कम्पॅरिझनच्या. तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की John Deere tractor जरा चांगलाच आहे ॲज कम्पेअर टू बाकीच्या ट्रॅक्टरसोबत. तर यांची बिल्ड क्वालिटी वगैरे सर्व चांगलेली होती, ॲडव्हान्स सिस्टम दिलेला होता, बैठक व्यवस्था वगैरे चांगली होती याच्यात, मेटा हायड्रोलिक वगैरे सर्व हाय क्वालिटीचं यूज म्हणजे ॲज पर रिव्ह्यू सगळ्यांचे बघितल्यानंतर आम्ही ट्रॅक्टर घेतला तो.
Johndeere घेतल्यामुळं माझे पाहुणे रावळे मला विचारायला लागले. त्यांना म्हणलो याचा नादच करायचा नाही जॉईंटरचा, तुम्ही अख्खेच्या अख्खे Johndeere घ्या. तर 2-4 जणांना Johndeere घेतले, 2-3 पाहुणे राहिले ते Johndeere घ्यायचे म्हणतात आता. हो, मग मी ना त्यांना Johndeere घ्यायला सांगितलं, जॉईंटरचा नादच नाही करायचा इकडून पुढं. कोणाला जर Johndeere घ्यायचा असेल तर माझ्याकडे 3 Johndeere आहे, कुणी ट्रायलला या. आणि कोणाला घ्यायचं असेल ना तर बिनधास्त डोळे झाकून Johndeere tractor घ्या.
John Deere, जिंदगी का बेस्ट डिसीजन.